अध्याय 13वा. मैनावतीची कथा. जालिंदरासह हरी व सर्व देवतांची ही फजिती झाली. त्याविषयी त्या वारंवार हसत हसत त्यांनी नंतर जालिंदराला सांगितले, हा कानिफ अतिशय प्रख्यायोगी होईल. याने शाबरी विद्या आत्मसात करावी. जालिंदर, पुढे कलियुगात वेदविद्या अगदी नष्टप्राय होणार. लोकांना संकटे आली तरी सुटण्यासाठी कोणतेही उपाय मिळणार नाहीत. तुम्ही नवनाथांनी भविष्य जाणून लोकांचा उद्धार करण्यासाठी पुष्कळ मोठी मंत्रसंख्या असलेली काव्यरचना केली पाहिजे. प्रत्येक कलियुगात तुम्ही अवतार घेऊन हे कार्य करीत आलेलाच आहात. हे काव्य कितीतरी मोठे आहे. थोडेसे मंत्र व सर्व पुरुषाला पुरेसे होणार नाही. हरिहरांच्या सांगण्याप्रमाणे मग कानिफ व जालिंदर 12 वर्षे तिथेच राहिले. 40 कोटी 20 लक्ष मंत्र त्यांनी रचले. मग मार्तंड पर्वतावर जाऊन व सूर्यकुंडातील जलसिंचन करून सर्व देवते सर्व मंत्रांना प्रसन्न करून घेतली. मग जालिंदराने कानिफाला गंगातीरी 12 वर्षापर्यंत कठोर तप करण्यासाठी सांगितले. बसविले. बद्रीनाथाच्या साक्षीने कानिफ तप सुरू झाले आणि जालिंदर तीर्थाटनास निघाला. जालिंदर अनेक देशात गेला. त्याने एका परिपाठ ठेवला होता. कोणत्याही गावात जाण्यापूर्वी रानातून गवत कापून त्याचा भार डोक्यावर घेऊन मग गावात शिरायचे व गायींना ते गवत खायला घालायचे. ही त्याची रीत पाहून अग्निदेवाने वायूला सांगून त्याच्या डोक्याला शीण होऊ नये म्हणून गवताचा भार अधांतरी तरंगत ठेवला. पुढे गौड देशात हेलपटणा या गावी जालिंदर शिरला. त्याने डोक्यावर भार आणला होता तो अधांतरी तरंगतच पाहून लोक त्याच्याकडे बोटे दाखवून बोलू लागले, हा कोणीतरी मोठी सिद्ध दिसतो. मग लोक जास्तच त्याच्या मागे लागले. तेव्हा जालिंदर गावोगाव साधेपणाने कुठेतरी पडत राहू लागला. जनसंपर्क टाळू लागला. त्याने आपली विद्या योग सामर्थ्य कधी कोणाच्या प्रत्ययाला येणार नाही अशा रीतीने घाणेरड्या गल्लीबोळात कुठेतरी दुर्लक्षित जागी राहावे व भीक मागून पोट भरावे असे सुचविले. त्या देशाचा राजा मोठा सुंदर होता. त्याचे नाव गोपीचंद. तो मोठा बलिष्ठ, सद्गुणी व अफाट सैन्यबळ असलेला होता. तो पराक्रमीही होता आणि त्याच्या 1600 लावण्यवती स्त्रियासह तो अत्यंत विलासयुक्त जीवन घालवीत होता. त्याची आई मैनावती ही मोठी साध्वी होती. तिला राजा फार मान देत असे. हेलपटणात जालिंदर मार्गाने जात असताना त्यांच्या डोक्यावर गवताचा भार होता. तो अधांतरी होता. जालिंदर दिसायला अग्निसारखा उज्ज्वल होता. त्याने कितीही साधे राहू दे, तेज लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपत नव्हते. मैनावती राजप्रासादाच्या सज्जात उभी होती. तिच्या समोरच महामार्ग होता. जालिंदर तेथून जात असता तो तिच्या दृष्टीस पडला. तिला फार आश्चर्य वाटले. हा कोण एवढा तेजस्वी योगी शंकर कोण असेल हा? त्याच्या डोक्यावर गवताचा भार अधांतरी हातसुद्धा न लावता कसा राहिला? असे अनेक प्रश्न तिच्या मनात आले. जालिंदर संथपणे सरळ दृष्टी ठेवून चालला होता. मैनावतीने आपल्या एका श्रेष्ठ ज्येष्ठ सुज्ञ दासीला बोलविले. ती जवळ आली. दुरून तिनेच हस्तसंकेत करून मार्गाकडे तिचे लक्ष वेधले व आपले हात डोक्यावर भारा धरताच तसे खुणेने तिला आपले इंगित कळविले. दासी चतुर होती. तिने काय ते ओळखले. मैनावतीच्या कानात कुजबुजली, मोठ्या राणी महाराज, हा खरोखरीच कोणीतरी महात्मा आहे. मैनावतीने तिला हलकेच सांगितले, तो कोण, कुठे राहतो त्याचा तपास कर. बरे आहे, असे म्हणून दासी गुप्तपणे प्रासादाबाहेर पडली व जालिंदराचा पाठलाग करू लागली. तो आपल्याच तंद्रीत चालला होता. वाटेत गायीचा कळप त्याला दिसला. त्याने त्या गायांना गवत खायला घातले व मग तो तडक गल्ल्यामागून गल्ल्या ओलांडीत ज्या ठिकाणी कचरा होता, घाण येत होती, स्मशानाकडे जाण्याची वाट जेथूनच जवळ होती, तेथे कुत्रेसुद्धा ढुंकून पाहत नव्हते, अशा एका ओसाड जागी जाऊन निवांत बसला. दासीने गुप्तपणे तो प्रकार पाहिला व मागल्या पावली राजप्रासादात परत येऊन मैनावतीला सर्व सांगितले. मैनावती तिला म्हणाली, रात्र सर्वत्र सामसूम झाली की आपण दोघे कोणालाही न कळत त्याच्याकडे जाऊ. ते बोलणे तितकेच थांबले. रात्र झाली. राजप्रासादात सर्वत्र निजानिज झाली. द्वारपाल सोडता कुणीच जागृत नव्हते. <clears throat> मैनावतीने एका तबकात फळे आणि सडरास अन्न घेतले. दासीला बोलविले. काळ्या कांबळी घेऊन पांघरल्या द्वारपालापैकी एकाला दासीने आधीच गुप्तपणे वश करून घेतले होते. त्याने सर्वथा गौप्य ठेवावे म्हणून मग त्या दोघी राजप्रासादातून बाहेर पडून दासीने जी जागा पाहून ठेवली होती, ते जेथे जालिंदर होता तेथे गेल्या. त्यांनी पटकन पुढे जाऊन जालिंदराच्या पायावर डोके ठेवले. मैनावतीने तबकावरचे आवरण काढून ते तबक त्याच्या पुढे ठेवले. त्याचे ते करणे पाहून जालिंदराने हे कसे संकट असे समजून वेड्यासारखे नाटक करून मोठमोठे दगड घेऊन त्यांना मारले. पण त्यांचा मारा खाऊनही मैनावती रेषभरही जागीच हलली नव्हती. तिचे धैर्य पाहून मग मात्र त्याने विचारले, तुम्ही कोण? माझ्यासारख्या वेड्यामागे का लागतात? मैनावती म्हणाली, स्वामी, मला जीवन नकोसे झाले आहे. मला मोक्ष हवा आहे. माझे पती त्रिलोच महाराज कालवश झाले. मला माकडींसारखे वैधव्यातले जिने कंटाळण्यासारखे मागे ठेवले आहे. मीही तशीच कालवश होणार. या जन्ममरणातून मला सोडवा. तिला त्याने विचारले, पण तू कोण? ती म्हणाली, या वंगदेशाचा राजा गोपीचंद याची मी आई.
ही माझी प्रिय दासी. तेव्हा तो म्हणाला, राजमाते, अशा अपरात्री तू येथे सापडलीस तर तुझी व राजाची किती दुष्कीर्ती होईल याचा विचार केला आहेस का तू? तत्काळ येथून परत जा. पहा, पहाट झाली. आता उजेड वाढला तर तुमची दडकत नाही. तू माझ्या मागे लागू नको. जन्ममरण व प्रारब्ध कोणाला चुकलेला आहे का? मैनावती घाबरून म्हणाली, योगी महाराज, तुम्ही मोक्षदाते, तुम्ही माझा अहेर करू नका. मी आता जाते. मी रोज रात्री येऊन तुमची सेवा करीन. मला इहेकातले काही नको. मला मृत्यू भयातून सोडवा. मी तुम्हाला शरण आहे. असे बोलून मैनावती तबकातील पदार्थ त्याला अर्पण करून दासीसह परत गेली. पण त्यानंतर रोज रात्री दासी ती त्याच्याकडे येऊन त्याचे पाय चेपणे आदी सेवा करीत राहिली. वृद्धावस्था जवळ आलेली मैनावती ही तीव्र मुमुक्षु लोकोत्तर धैर्याची स्त्री होती. तिने 6 महिनेपर्यंत जालंधराची सेवा केली, तरी त्याने तिला कोणतेही ज्ञान दिले नाही. एका रात्री तिने स्वामीचे मस्तक आपल्या मांडीवर ठेवून घेतले होते व स्वामी निद्रिस्त झाले होते. स्वामी आपल्याला योगदीक्षा केव्हा देतील याच्या गोष्टी चिंता तिला लागली होती. यावेळी जालिंदराला वाटले हिची धैर्य परीक्षा घ्यावी. तिने निद्रेत असतानाच मायाशक्तीने एक भुंगा उत्पन्न केला. तो तिच्या मांडीला दंश करू लागला. त्याने मांडी पोखरली, वळावळा रक्त वाहू लागले. पण मैनावती गप्प बसून राहिली. मग जागे झाल्यासारखे करून जालिंदराने सर्व प्रकार पाहिला. तिच्यावर प्रसन्न होऊन कृपादृष्टीने तिकडे पाहिलेले व तिला औद्धत्य, ब्रह्मस्थिती व संजीवनी प्राप्त करून देणारी योगदीक्षा दिली. तिच्या मांडीला पडलेले क्षत तत्काळ बरे केले. मंत्रोपदेश देताच मैनावतीला अवधूतांचा साक्षात्कार होऊन तिची समाधी लागली. मग ती त्यांच्याच कृपेने पुन्हा भानावर आली व जालिंदराच्या पायावर तिने डोके ठेवले. तिच्या मनात पुत्रवात्सल्यामुळे मग असा विचार आला, रामाने विभीषणाला जसे चिरंजीव पद दिले तसे महात्मा जालिंदरनाथ यांनी मला चिरंजीव केले. पण भोगात मग्न झालेला माझा मुलगा गोपीचंद याचा जर हे नाथ असाच उद्धार करतील तर त्यांच्यासाठी नाथांना विनंती करावी. त्यापुढे काय झाले त्याची कथा पुढील अध्यायात येईल. फलश्रुती: त्याच्या पठणाने स्त्री हत्येचा दोष नाहीसा होईल व पूर्वजांचा उद्धार होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 13 संपूर्ण. तर आपण ह्या 13व्या अध्यायात पाहिलं की गोरक्षनाथाला, सॉरी, कानिफनाथाला तपाला बसवल्यानंतर जालिंदरनाथ हे तीर्थयात्रेसाठी गावागावात जातात आणि गावागावात जात असताना ते त्यांचा एक नियम होता की ते गावात गेल्यानंतर ज्या ठिकाणी गायी आहेत त्या ठिकाणी ते गायांना गवत चारा घालायचे, हे त्यांचा दररोजचा दिनक्रम होता. आणि त्यांच्या डोक्यावर गवताचा भार पाहून जालिंदर हा सूर्याचा पुत्र असल्यामुळे सूर्याने वायूला सांगितले की माझ्या पोराला त्रास होऊ नये, त्याच्यामुळे त्याच्या डोक्यावरचा भार कमी कर. म्हणून ते गवताचे ओझे जे होते ना ते अदंतरी असे जात होते. आणि ते जात असताना त्या गावात त्या राजाच्या आईने ते असे पाहिले की अदंतरी गवताचे भार आहे आणि जालिंदरनाथ असे तेजस्वी दिसत होता की त्यामुळे कितीही साधे राहिला तरी त्याचे तेज असे संपूर्ण दिसत होते. त्यामुळे मैनावती ही राजाची आई, तिने ओळखले आणि तिला दीक्षा घ्यायची होती. त्यामुळे ती त्या जालिंदरनाथाकडे गेली आणि त्याची सेवा करू लागली होती. तर ती ही कथा आपले पूर्ण झालेली आहे. पुढल्या अध्यायात आपण पाहणार आहोत मैनावतीची व्यथा, गोपीचंद व जालिंदर. तर अशा प्रकारे आपला 13 अध्याय संपूर्ण झालेला आहे.